सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा समितीच्या वतीने सत्कार. अहमदपूर शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारक परिसराच्या सुशोभीकरण कामास राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी भेट दिली असता त्यांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा समितीच्या वतीने सत्कार करण्यात आला. गेल्या 2 महिन्यापासून स्मारक परिसराच्या सुशोभीकरण काम सुरुवात झालेली असून आज राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी वेळात वेळ काढून या सुशोभीकरणाची पाहणी केली. या प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा समितीच्या वतीने सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांचा युवक नेते तथा स्मारक समितीचे सचिव डॉक्टर सिद्धार्थ कुमार सूर्यवंशी यांनी पुष्पगुच्छ देऊन स्मारकस्थळी स्वागत करून वेळात वेळ काढून उपस्थित राहिल्याबद्दल सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांचे आभार व्यक्त केले. या प्रसंगी उपजिल्हाधिकारी तथा प्रशासक मंजुषा लटपटे, मुख्याधिकारी संतोष लोमटे, राष्ट्रवादी प्रदेश सरचिटणीस शिवानंद हेंगणे, नगर अभियंता स्वरूप चिरके, अभियंता विभूते आदीचे नेते, कार्यकर्ते, पत्रकार यांची उपस्थिती होती. SS India news चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. अहमदपूर प्रतिनिधी अजय भालेराव.